राज्यात फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे. राज्यातील वेगवेगळ्या भागातून फसवणुकीच्या घटना उघडकीस येत आहे. अशातच आता सिन्नरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. तालुक्यातील ग्रामीण भागातील मुला मुलींना शासकीय नोकरी मिळवून देण्याचे तसेच पोलीस भरती, नगर परिषदेत कायमस्वरूपी नोकरी, विविध ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी मिळवून देतो या नावाखाली तसेच टी डब्ल्यू ट्रॅफिक वॉर्डन म्हणून नोकरी मिळवून देतोच्या नावाखाली मोहन कापडी या व्यक्तीने आमिष दाखवून सुमारे शंभर मुला मुलींकडून प्रत्येकी साडेपाच हजार रुपये घेऊन त्यांच्या मुलाला नोकरी न लावता फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तीन तीन महिने काम करूनही त्याचा मोबदला न मिळाल्याने अनेकांना आपण फसलो गेलो आहे असे लक्षात आले. विशेष म्हणजे संबंधित व्यक्ती ही ट्रेनिंगच्या नावाखाली छर्रा अर्थात एक प्रकारे बंदूक चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात येत होते. फसल्या गेलेल्या सर्व मुलं मुलींनी याबाबत दाद मागण्यासाठी तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे यांची भेट घेत सर्व आपबीती सांगितली असता त्यांनी तात्काळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित कदम यांच्याशी संपर्क केला असता अशी कुठलीही रिक्वायरमेंट नसल्याचे सांगितले व अशी अधिकृत परवानगी कुणालाही दिली नसल्याचे सांगितले. तेव्हा युवा नेते उदय सांगळे व राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांच्या समवेत सर्व मुलांच्या उपस्थितीत sinnarpolice स्टेशन गाठले व पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे यांना सर्व प्रकार सांगितला. यावेळी त्यांनीही सर्व ऐकून घेत संबंधित मोहन कापडे यांना तंबी देत त्यांच्याकडून असले प्रकार घडू नये असा समज देण्यात आला व येत्या वीस तारखेपर्यंत सर्व मुलामुलींचे घेतलेले पैसे परत करावे, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. याबाबत अशी फसवणूक होऊ नये यासाठी तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी देखील काळजी घ्यावी आणि तात्काळ संपर्क कार्यालयात येऊन घटनाक्रम सांगावा असे आवाहन युवा नेते उदय सांगळे यांनी व्यक्त केले. घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ त्याची दखल घेतल्याबाबत सर्वांनी उदय सांगळे यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
आज आपल्या सिन्नर शहर आणि तालुक्यामधल्या जे काही कॉलेजचे महाविद्यालयातले मुलं आणि मुली आहे, अशा काही मुला मुलींना त्यांना नोकरीचं आमिष दाखवून, पोलीस भरतीचं आमिष दाखवून काही व्यक्तींनी त्यांच्याकडनं पैसे घेतले. त्यांच्याकडनं सिन्नर शहरामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करून घेतलं आणि नंतर त्यांनी सरळ हात वरती केले, त्यांना पैसे देण्यास, कुठल्याही गोष्टी मोबदला देण्यास नकार दिला. तर या संदर्भात आपल्या तालुक्यातले जवळजवळ शंभर मुलं मुली या संदर्भात त्या ठिकाणी अशा गोष्टींना त्यांची फसवणूक झाली होती. आज आम्ही हा प्रकार उघडकीस आल्यानंतर ह्या सिन्नर पोलीस स्टेशनचे पी I Bhamre साहेब आणि आपले मुख्य कार्यकारी अधिकारी कदम साहेब यांच्या कानावर हा विषय टाकला आणि प्रशासनानं देखील तातडीने या विषयाची दखल घेऊन संबंधित व्यक्तीला या सर्व मुलांचे पैसे हे तातडीने परत द्यावे.
अशी कुठलीही फसवणूक या पुढच्या काळात सिन्नरमध्ये करू नये व संबंधितांवर कार्यवाही करण्याचे सूचना हे प्रशासनाने या ठिकाणी दिलेले आहे. निश्चितपणाने या या गोष्टींमुळं या सर्व मुलांना मुलींना त्यांचे पैसे, त्यांचे कागदपत्र हे सर्व त्यांना परत मिळणार आहे आणि पुन्हा सिन्नर तालुक्यामध्ये अशा घटना घडणार नाही या संदर्भातल्या सूचना देखील माननीय पी आय साहेब यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहे. मी सर्व सिन्नरमधील जे काही आपले नागरिक असतील, महाविद्यालयीन मुलं मुली असतील, कोणीही आपली जर अशी कोणी फसवणूक करत असतील, आपल्याला नोकरीच्या आमिषाने भविष्यात आपल्याला सुरक्षा रक्षक म्हणून पोलीस भरतीमध्ये मदत करू अशा पद्धतीचे खोटे आश्वासनं देऊन जर आपला कोणी वापर करून घेत असेल तर आपण अशा कुठल्याही अफवांना, कुठल्याही गोष्टींना बळी पडू नका. आणि या संदर्भातली कुठलीही घटना असली तर आपण माझ्याशी असेल, आमचे संजयजी सोनवणे आहे, पी आय साहेब असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांच्याशी आपण संपर्क साधावा असं या निमित्ताने मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.